नमस्कार, तुम्ही पाहतात सिटी न्यूज. विधानसभा निवडणुकांची तारीख जसजशी जवळ येत चाललेली आहे तशी तशी प्रचाराची रंगत अख्ख्या राज्यात वाढत चाललेली आहे. पण त्यातूनही सावंतवाडी मतदारसंघाने संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलेलं आहे आणि ते कशामुळे? खरंच परिवर्तन इथं होणार का? लोकांची काय मानसिकता आहे, काय कौल आहे या जनतेचा, पाहूया. तुम्हाला या वर्षीच्या विधानसभेच्या निवडणुकीबाबत काय वाटतं?
यंदा तरी जनतेचा जो कौल आहे तो परिवर्तनाचा कौल आहे आणि ते परिवर्तन निश्चित झालं पाहिजे. आता त्याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता काम करतो. आता त्या अनुषंगाने मतदार जो आहे तो कोणाच्या बाजूने कौल देणार हे आपल्याला 20 तारखेला कळेल आणि 23 तारखेला आपल्याला त्याच्या निकालामार्फत समजेल.
या विधानसभेला काय या मतदारसंघात होईल असं तुम्हाला वाटतंय?
यावेळी नक्कीच मात्र बदल होणं गरजेचं आहे, कारण ST स्टँडसारखा आरोग्याचा विषय, हॉस्पिटल इथं नाही आहे, शिक्षणाच्या सुविधा नाही आहे, तिथे गोव्याला जावं लागतं कुठल्या कामाधंद्यासाठी, त्यामुळे बदल होणं गरजेचं आहे आता.
विशाल परब निवडून आले पाहिजेत आणि त्यांनी परिवर्तन केलं पाहिजे आणि महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे आणि हीच आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि आम्ही त्यांना वोट देऊन, त्यांना चान्स देऊन बघणार आहोत आणि आमचं एक कॉन्फिडंट आहे की ते नक्कीच काहीतरी बदल करतील.
सर्वप्रथम मी विशालभाई परब यांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला आपल्यासोबत घेऊन काम करायला भाग पाडलं आणि खरोखर ते चांगले नेते आहे, कारण ते तरुण पिढीला कामाचा, नोकरीचा वगैरे त्यांनी एक आशा दिली आहे आणि काही ते बरं काम करताय सध्या की तरुण पिढी म्हणा किंवा बायका म्हणा, त्यांना पण उद्योगधंद्याची एक आशा दिलेली आहे आणि असेच त्यांच्या पुढे आम्ही त्यांच्या मागून आम्ही काम करत राहणार आहे, असेच त्यांना सपोर्ट करतो आणि असेच पुढे त्यांना बहुमताने निवडून आणण्याचे आम्ही हे करत आहोत, त्यांचा प्रचार करत आहोत. आणि लोकांनी पण विचार करावा की गेली 15 वर्ष <clears throat> काही नेत्यांनी आम्हाला आश्वासने दिली होती, पण ते काय आश्वासने खरं ठरली नाही, खोटी खोटी आश्वासने दिली. निवडून आल्याच्या नंतर आम्हाला काय घरी आपल्या आमच्या येत नाही, कुठे गावाला पण येत नाही. निवडून आले की ते आपल्या घरात फक्त आपलंच घर, आपल्याच घरी थांबतात. तरुणांना नोकरीचं आश्वासन देतात, त्यानंतर आणि काहीतरी आश्वासन देतात, पण ते काय करत नाही, आपल्या घरी थांबतात आणि काय कोणाचं काय काम करत नाही. असे भरपूर नेते लागून गेले इथे सावंतवाडी तालुका म्हणा आणि कुठे म्हणा, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल, त्याच्याबद्दल काय हे नाही. पण आता हे आमचे विशालभाई परब खरोखरच चांगले नेते आहेत, त्यांना बहुमताने निवडून द्यायची गरजच आहे, कारण एक चांगले हे आहे, ते युवा नेते आहेत, ह्यांना आपण बहुमताने निवडून आणूया आणि त्यांच्यासोबत काम करूया, हीच आम्ही अपेक्षा करतो. युवा पिढीसाठी ते चांगले नेते आहेत हे मी सांगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आले पाहिजे ना, नवीन हे आहेत तरुण.
कोण येतील नवीन वाटतंय?
विशाल परब पण चांगले वाटत आहेत, आले आले पाहिजे असं वाटतं.
काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून तुम्हाला?
हॉस्पिटलचं मेन म्हणजे हॉस्पिटल चांगलं झालं पाहिजे. आता इथे हॉस्पिटलची तशी सोय नाही आहे अजून, काय बांबोळीला जावं लागतं बऱ्याच वेळा लोकांना. ते आधी पहिलं झालं पाहिजे असं मला वाटतं.
महिलांचा कसा सपोर्ट आहे विशाल परबना?
चांगलं आहे, हो, चांगला सपोर्ट आहे महिलांचा.
पूर्ण बोला.
आमच्या तिकडे माझगावला पण चांगला सपोर्ट आहे.
तुमच्या मतदारसंघात बदल होणं अपेक्षित आहे, काय काय वाटतं तुम्हाला?
आहे आहे व अपेक्षित आहे, बदल झालाच पाहिजे. आणि हा आमचा विशाल परब जो आहे तो चांगली व्यक्ती आहे. काय तर काही झालं तर मग बदल होऊ.
पण बदल झाला, विशाल परब निवडून आले, आमदार झाले तर कामं होतील इथली?
हो, होतील होतील कामं.
काय कामं अपेक्षित आहे त्यांच्याकडून तुम्हाला?
पहिलं मेन म्हणजे हॉस्पिटल पाहिजे. मेन बांबोळीला जावं लागतं, हे जावं लागतं, काय काय तर त्यामुळे बांबोळी हे हॉस्पिटल पहिलं मेन आहे, बाकी काय नाही.
मग आधीच्या आमदारांनी अजून त्याच्यावर काय?
आता किती वर्ष झाले, आता मलाच झाली 50 वर्ष. काय 50 वर्षात तर मी बघितलं नाही ना. ज्यावेळी आम्ही 50 वर्षाच्या आधी जो नांगर होता, हे होता, त्यावेळीचं वेगळं आणि आताचं वेगळं, जमीन आसमानचा फरक झालेला आहे. त्यामुळे बदल हा झालाच पाहिजे.
नवीन उमेदवार आला तर
हा नवीन उमेदवार आला पाहिजे, पण तो अमुकच हे असं नाही, पण त्या झालं पाहिजे. आता विशाल परब जो आहे तोही जरा ते हे आहे, त्याशी
अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
अपेक्षा आहे.
विशाल परब निवडून येऊ शकतो 100%. त्यांना तरुण पिढीचा सपोर्ट आहे. तर त्यांनी आता आश्वासनं दिली आहेत, महिलांचाही त्यांना तसा सपोर्ट आहे, भगिनींना सगळ्यांचा सपोर्ट आहे. 100% निवडून येईल असं वाटतं.
तरुण पिढी पण मागे आहे, त्याचं काय कारण आहे?
त्यांचं तसं कर्तृत्व आहे, प्रत्येकांना प्रत्येक मदत करतात, प्रत्येकाच्या घराकडे पोचतात जाऊन दारोदारी. एक बरं योगदान आहे त्यांचं.
या वेळेला बदल हा हवाच, कारण या ठिकाणी ना जास्तीत जास्त आरोग्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. आरोग्यासाठी हॉस्पिटल हे पाहिजेच आणि त्या ठिकाणी 24 तास हॉस्पिटल डॉक्टर्स अवेलेबल पाहिजे. कारण प्रत्येक वेळी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जावा, कुठं जावा, डायरेक्ट तुम्ही गोव्याला जा म्हणून सांगतात, बांबोळीला. त्यासाठी हॉस्पिटल हे होणे गरजेचंच आहे. आणि तरुण तर आपले जातात गोव्यालाच कामाला. त्या ठिकाणी आता MIDC Adali आता 12-13 वर्ष होऊन गेली, एकही कारखाना अजून चालू नाही. त्या ठिकाणी एक सुरू करून बाबा एक रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची.
बरोबर की नाही? याच्यासाठी परिवर्तन हे गरजेचं आहे आणि राजकारणात अनुभवी माणूस हवा आहे, जेणेकरून आपली सर्व कामं, गोरगरिबांना व्यवस्थित न्याय मिळाला पाहिजे, रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे रस्ता बनतो, रस्ता बनल्यानंतर जे केबल वगैरे घातली जातात त्यांना कोण परमिशन देतो? रस्ता बनल्यानंतर ते रस्ता बनायच्या अगोदर का घालत नाहीत? किंवा किंवा नगरपालिका आहे किंवा ज्याची ज्याची हद्द येते, खोदकाम केलं जातं, त्यांना ते परत व्यवस्थित करण्याचं सुद्धा टेंडर दिलं जातं, पण ते केलं जात नाही. याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
आता तुम्ही म्हणाला अनुभवी माणूस पाहिजे, पण तुम्ही संधी दिल्याशिवाय अनुभवी कसे होणार? एखाद्या तरुण उमेदवाराला संधी द्यायला ही मानसिकता आहे का? इथं तयार आहेत माणसं?
हा, मानसिकता आहे, मानसिकता आहे. नवीन माणसाला संधी ही दिलीच पाहिजे. सरळ वैयक्तिक माझं मत आहे, नवीन माणसाला संधी दिलीच पाहिजे. त्याने विश्वासार्हता दाखवतो तर आपण त्यांच्या पाठीशी आहोत.